पहलगाममध्ये पर्यटक अडकलेले असताना शिंदेंच्या खासदाराने केलं वादग्रस्त वक्तव्य. सुषमा अंधारे आणि रोहित पवारांनी मग चांगलंच सुनावलं. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि तुम्हाला माहित आहे का, त्यामधील जवळजवळ 45 लोक असे आहेत, वर्धा आणि नागपूरचे लोक आहेत, की रेल्वेने त्या ठिकाणी गेले होते. अतिशय वाईट परिस्थिती आहे. सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये राहत होते. असे 45 लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते. त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर अडकलेल्या नागरिकांना परत आणण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने पाऊल उचलली आहेत. शिंदे स्वतः जम्मू काश्मीरला गेले आहेत. मात्र त्यांच्याच पक्षाचे खासदार नरेश म्हस्के यांनी केलेल्या एका विधानामुळे वाद निर्माण झाला आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. शिवसेनेच्या वतीने पर्यटकांना आणण्यात येत आहे, जे कधी विमानात बसले नाही त्यांना विमानाने परत आणत आहोत, असं वादग्रस्त वक्तव्य नरेश म्हस्के यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्याची सर्वत्र चर्चा सुरू झाली. नरेश म्हस्के यांच्या या वक्तव्यावर रोहित पवार म्हणतात, काश्मीरला गेलेल्या पर्यटकांना खासदार नरेश म्हस्के हे काय भिकारी समजतात का? विमानात कधी न बसलेल्यांना आम्ही विमानाने आणल्याची आणि लष्कत्याची भाषा ही घमेंडी, पर्यटकांचा स्वाभिमान दुखवणारी आणि निषेधार्ह आहे. देशावर संकट येतं त्या प्रत्येक वेळी सर्व भारतीय त्याविरोधात लढण्यासाठी एक होतो, हा इतिहास आहे. त्यामुळं कर्तव्याला उपकाराची जोड देणाऱ्या आपल्या पक्षातील वाचाळ नेत्यांच्या जिभेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लगाम घालावा आणि ते घालतील असा विश्वास आहे, अशी फेसबुक पोस्ट रोहित पवारांनी केली. नरेश म्हस्के यांच्या वक्तव्यावर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. कायम श्रेयवादाच्या राजकारणात अडकलेले लोक आणि कुरघोड्यांच्या राजकारणात असलेले लोक यांचा सत्तेचा उन्माद इतका आहे की त्यापुढे त्यांना लोकांच्या भावना आणि संवेदना याबाबत काहीच वाटत नाही. त्यामुळे या लोकांकडून काय अपेक्षा करायच्या? जी माणसं कधीच विमानात बसली नाही त्यांना तुम्ही विमानात बसवली म्हणजे उपकार केले का तुम्ही, असा सवाल सुषमा अंधारे यांनी केलाय. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.